निफाड बस स्टॅन्ड बनले टवाळखोर आणि रोड रोमिओ यांचा अड्डा, त्यासाठी निफाड पोलीस स्टेशन यांची कारवाई सुरू. निफाड बस स्टॅन्ड बनले टवाळखोर आणि रोड रोमिओ यांचा अड्डा, त्यासाठी निफाड पोलीस स्टेशन अंतर्गत निफाड पोलीस दामिनी पथक यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने निफाड येथील पोलीस स्टेशनचे पी आय गणेश गुरव यांनी निफाड बस स्टँड येथे येऊन स्वतः पाहणी करून दामिनी पथक, महिला पोलीस, महिला पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण के व महिला पोलीस कॉन्स्टेबल शिंदे मॅडम, दामिनी पथकाचे अंमलदार यांची नेमणूक करून दिली आहे. यावेळी उपस्थित निफाड येथील नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, निफाडचे पी आय यांनी यावेळी ग्रामस्थ व खेडोपाडी येथील मुलं मुली आणि शिक्षणासाठी येतात त्यावेळेस त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, त्यांनी त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा अशी माहिती दिली आहे. यावेळी निफाड येथील उपस्थित निफाड समस्त गावकरी बंडी बंटी काका शिंदे, नंदुभाऊ कापसे, नितीनजी धारराव, अमोल वडघुले. यावेळी उपस्थित पोलीस हवालदार सानप, पोलीस नाईक बिडगर, police Naik Pawar, police constable Manohar आदी पोलीस स्टेशन कर्मचारी उपस्थित होते.
शहरासाठी बस स्टँड असेल, महाविद्यालय असतील, ज्युनियर कॉलेजेस असतील, त्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी, खास करून विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी आणि हे जे टवाळखोर आहेत, रोड रोमिओ आहेत, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी एक आपल्या पोलीस स्टेशन लेवलला दामिनी पथक असायला पाहिजे, ही अण्णांची संकल्पना होती आणि त्यांनी मला बोलून दाखवलं. त्याप्रमाणे आमचाही तो ध्यास होता की एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी मुलींमध्ये आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही हे दामिनी पथक आज स्थापन केलेलं आहे आणि त्याचं आज ही आपली विद्यार्थिनी हिच्या हातून उद्घाटन झालेलं आहे. तर अण्णांना त्याबद्दल काही बोलायचं असेल तर मी त्यांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द. तालुक्यात निफाड शहरासाठी बस स्टँड असेल, महाविद्यालय असतील, ज्युनियर कॉलेजेस असतील, त्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी, खास करून विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी आणि हे जे टवाळखोर आहेत, रोड रोमिओ आहेत, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी एक आपल्या पोलीस स्टेशन लेवलला दामिनी पथक असायला पाहिजे, ही अण्णांची संकल्पना होती आणि त्यांनी मला बोलून दाखवलं. त्याप्रमाणे आमचाही तो ध्यास होता की एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी मुलींमध्ये आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आम्ही हे दामिनी पथक आज स्थापन केलेलं आहे आणि त्याचं आज ही आपली विद्यार्थिनी हिच्या हातून उद्घाटन झालेलं आहे. तर अण्णांना त्याबद्दल काही बोलायचं असेल तर मी त्यांना.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.